हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहे साडेसहा आणि साडेसहा वाजतापासून मी केलेली आहे माझ्या व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात आधी ना इथे चहा ठेवून घेते. चहा तसा सकाळी माझा एकदा झालेला आहे. मी आज चार वाजताच उठलेली होती. तर उठून सगळ्यात आधी बघा ब्रश वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर चहा वगैरे आटोपला. चार वाजता उठून साडेसहा वाजता कामांना सुरुवात झाली आहे. याचं कारण असं की मला ना दोन व्हिडिओचं काम करायचं होतं, दोन दिवस बाहेर जायचं आहे, तर त्यामुळे मग दोन व्हिडिओ तयार करून ठेवलेले होते, तर त्यांचीच एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हर वगैरे सगळं ते शेड्यूलवर टाकून ठेवलं. तर या कामांमध्ये मला पहाटेच्या चार वाजेपासून सकाळी सहा वाजेपर्यंत दोन तास लागले आणि त्यानंतर मग मी केली आहे माझ्या कामांना सुरुवात. तर सकाळी सकाळी बघा पुन्हा एकदा चहाचा थोडासा डोस घेतला. जसं की मी तुम्हाला ना या एक दोन दिवसाच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की चहाशिवाय शरीरामध्ये एनर्जी येत येत नाही आणि स्पेशली म्हणजे बघा जे चहा लव्हर आहेत तर त्यांना चहा घेतल्याशिवाय त्यांच्या म्हणजे कामांची ना काम करण्यासाठी ना अजिबात पुर्ती मिळत नाही. जोपर्यंत शरीरामध्ये चहाचे दोन घोट जात नाही तोपर्यंत काम करण्याचा ना म्हणजे ना असं मनच होत नाही. तर म्हणून मग सकाळच्या कामांना सुरुवात करायच्या आधी पुन्हा एकदा चहा बनवला. छान मस्त आता अद्रकीचा चहा घेते, कारण बघा वातावरण ना इतकं पावसाळ्याचं म्हणजे इतकं पाऊस पडत आहे आता सध्या बाहेर. आणि अशा बघा या पावसाच्या वातावरणामध्ये ना आज माझी जे कामं आहेत तर ते पटापट पटापट करायचे आहेत. का बरं कामं पटापट करते तर ते व्हिडिओमध्ये समोर तुम्हाला कळेल. तर त्यासाठी बघा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कुठे आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. तर बघा आपल्याला जेव्हा बाहेर जायचं असते तर मी प म्हणजे पटापट कामं मी कशा पद्धतीने करते तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चहा ठेवला आणि चहा जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत इकडे तिकडे टाईमपास करण्यापेक्षा रात्री भांडे घासलेले होते तर त्यांच्या ज्या बास्केट होत्या तर त्या सगळ्या मी जमवून घेतल्या.
पहाटेला दार उघडायच्या आधी म्हणजे तसा दार जो आहे तर तो रोज म्हणजे लवकर उघडला जातो, पण आज थोडासा उशिरा उघडला. तर दार म्हणजे दार वगैरे उघडल्याच्या नंतर बघा दारामध्ये ना थोडंसं पाणी शिंपडून घेते दोनही बाजूला. असे म्हणतात की दाराच्या बाहेर आपले पूर्वज असतात, तर सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर दारामध्ये ना पाणी घालायचं, तर ते पाणी पिऊन आपले जे पूर्वज आहेत तर त्यांचा जो आत्मा आहे तर तो तृप्त होतो. तर म्हणून मग ती एक सवयच पडली आहे सकाळी सकाळी दारामध्ये पाणी घालायची. आणि त्यानंतर बाहेरचा जो पॅसेज आहे तर तो सगळा झाडून घेतला. तिथे झाडण्यासाठी ना तशी बाई येते, पण बाई येते साडे दहा अकराला आणि तोपर्यंत मग ते जे सगळं म्हणजे जे जी ती सगळी घाण आहे ना ती सगळी तशीच पडलेली राहते. तर म्हणून मग सकाळी ना तिथे मी सगळं असं ना एकदा झाडून घेते आणि त्यानंतर मग जो उंबरठा आहे तर उंबरठा कपड्याने पुसून घेते. घाईचं काम असेल तर फरशी जी आहे ती मोपिंग बास्केटनेच पुसून घेते. तर त्यामुळे मग जो उंबरठा आहे तर तो कपड्याने पुसून घेतला, सगळ्या घरातली फरशी पुसून घेतली आणि त्यानंतर ना झाडांना थोडंसं पाणी घालून घेते, कारण दोन दिवस आता मी घरी राहणार नाही, तर त्यामुळे झाडांना पाण्याची कमतरता नको. बाहेर तसा ना पाऊस खूप पडत आहे, पण आतमधल्या झाडांना बाहेरचा पाऊस काही लागत नाही. वातावरणामध्ये तशी ना आर्द्रता राहते, पण तरीसुद्धा थोडंसं पाणी घातलून म्हणजे पाणी घालून घेतलेलं बरं असतं. बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकत असाल, एकदम ना असं पावसाळ्याचं एकदम ढगाळ वातावरण झालं आहे. तसा पावसाळाच चालू आहे, पण पाऊसही सतत पडत आहे. तर झाडांचं सगळं काम आटोपलं, बाल्कनी स्वच्छ केली आणि त्यानंतर मग मी माझी आंघोळसुद्धा करून घेतली. आंघोळीच्या नंतर थोडासा स्किन केअर माझा चालू आहे, म्हणजे अगदी हलकासा जसा आपण क्रीम वगैरे लावून घेतो, कारण आंघोळीच्या जस्ट नंतर ना क्रीम वगैरे थोडीशी लावून घेतलेली बरी असते, मॉइश्चरायझर वगैरे थोडंसं लावून घेतलेलं बरं असतं. तेवढ्यातच मुलंसुद्धा उठलेले होते, त्यांचीही आंघोळ झाली, तर त्यांनाही म्हणजे बाहेर जायचं आहे तर काय कपडे घालायचे काय नाही, तर ते सुद्धा त्यांचं अधामधात चालू असतं. स्किन केअर केला आणि त्यानंतर मग मी डायरेक्ट सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाला. घराची साफसफाई सगळी झालेली होती, तर त्यामुळे स्वयंपाकाला सुरुवात केली. आंघोळ करता करता मात्र कपडे ना बाथरूममध्येच धुवून घातलेले आणि ते मशीनला ड्राय होण्यासाठी ठेवलेले आहेत. कपडे जास्त नसतील तर मी मशीनला लावत नाही, हातानेच धुवून घेते, तर म्हणून मग त्यांना मशीनला ड्राय होण्यासाठी ठेवलेला आहे आणि तोपर्यंत इकडे ना स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर बघा बाहेर जायचं असेल तर ना म्हणजे घरातले सगळे जे कामं आहेत तर ते आपल्याला आटोपूनच जावं लागतं आणि त्यातल्या त्या दोन दिवसासाठी बाहेर जायचं आहे म्हटलं तर ए टू झेड सगळे जे कामं आहेत तर ते सगळे असे संपवून जावे लागतात. तर त्याच हिशोबाने इथे जे कामं आहेत माझी चालू आहेत. जेवणाचा मेनू जो आहे तर तो कढी भात, पानकोबीची भाजी आणि पोळ्या. पीठ भिजायला ठेवलेलं होतं, म्हणजे पीठ भिजवलेलं होतं, पीठ मुरायचं होतं. तोपर्यंत सिंकमध्ये जे काही चहा पाण्याचे भांडे पडलेले होते तर ते सगळे भांडे स्वच्छ करून घेतले, म्हणजे लास्ट वेळेला ना भांड्यांचं प्रेशर खूप येत नाही. तोपर्यंत पीठसुद्धा छान असं मुरलेलं होतं. पिठाचे म्हणजे छान अशा पोळ्या बनवून घेते पटापट आणि त्यानंतर मग गॅस ओठासुद्धा स्वच्छ करायचा आहे.
तर सगळ्या ज्या पोळ्या आहेत माझ्या त्या आटोपलेल्या आहेत आणि आता गॅस ओटा स्वच्छ करून पुन्हा हे जे भांडे आहेत तर ते सगळे स्वच्छ करून ठेवणार. पोळ्या झाल्याच्या नंतर बघा जो पोळपाट आणि लाटणं असतो तर तो मी ना सिंकमध्ये घासायला घालत नाही. जर घासायचाही असेल तर त्याला लगेच घालून पुसून ना जिथे म्हणजे तो ठेवलेला असतो तिथे ठेवून देते. असं म्हणतात की उष्ट्या खरकट्या भांड्यांसोबत ना पोळपाट आणि लाटणं कधीही घासायला घालायचं नाही आणि खूप वेळपर्यंत ते सिंकमध्ये पडून राहू द्यायचं नाही. त्यामुळे ना मग लगेच पोळपाट आणि लाटणं मी स्वच्छ करून घेते. माझ्या व्हिडिओमधून बघा बऱ्याचशा अशा लहान सहान गोष्टी किंवा बऱ्याचशा अशा छोट्या मोठ्या ज्या tips असतात तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. स्वयंपाक आटोपला, त्यानंतर गॅस ओठासुद्धा स्वच्छ करून घेतला आणि थोडेसे पुन्हा भांडे वगैरे निघालेले होते, भाजीचा कुकर वगैरे निघालेला होता तर तो सगळा स्वच्छ करून घेतला. कपडेसुद्धा मशीनला ड्राय झालेले होते. कपडे इथे स्टँडवर वाळत घातले कारण बाहेर एकतर पाऊस खूप आहे आणि दोन दिवस मी घरी असणार नाही, त्यामुळे मग स्टँडवरच इथे पंख्यामध्येच कपडे वाळत घातलेले आहेत. त्यानंतर मग देवांसाठीचा नैवेद्य काढून घेते, कारण स्वयंपाक वगैरे जर आंघोळ करून झाला तर देवांसाठीचा सकाळचा नैवेद्य मी काढून घेते. रोजचं जे माझं रुटीन आहे ते वेगळं असतं, नंतर कधीतरी तुमच्यासोबत शेअर करणार, पण आज बाहेर जायचं आहे त्यामुळे मग आजचं रुटीन थोडंसं वेगळं आहे. तर सगळा जो नैवेद्य होता देवांसाठीचा तर तो मी काढून घेतला. स्वयंपाक अगदी सिंपल साधासाच बनवलेला आहे, कढी भात, पानकोबीची भाजी आणि पोळ्या. तर अशा पद्धतीने माझे सगळे कामं मी पटापट आटोपून घेते. कुठेही बाहेर जायचं असेल तर कुठलीही घाई गडबड किंवा कुठलीही दगदग न करता एकदम सोप्या पद्धतीने आटोपतात सगळे कामं.
तर चला आटोपल्या सगळे कामं. आणि जर मला कुठे जायचं असेल इमर्जन्सीमध्ये तर घाईघाईमध्ये जे कामं आहेत तर ते मी अशा प्रकारे माझे आटोपते आणि पटकन होऊन जातात, खूप काही असे वेळ लागत नाही. तर चला सगळे कामं आटोपले आहेत, माझीसुद्धा तयारी झाली आहे. मी चालली आहे बाहेर. कुठे चालली आहे, कोणत्या कामासाठी चालली आहे तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आमची किट्टूबाई किट्टूबाईसुद्धा तयार झालेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगत चला. तर चला आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद.
बाय.
हर हर महादेव.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.